साकेगाव व परिसरातील नागरिकांना साकेगावचे ग्रामविकास अधिकारी प्रशांतजी तायडे व परिवाराकडून सप्रेम जय भीम. आज एप्रिल चौदा म्हणजे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. समानता, बंधुता आणि न्याय यांचे शिल्पकार, प्रत्येक भारतीयांना जगण्याचा अधिकार व हक्क प्रदान करण्याचे महान कार्य बाबासाहेबांनी केले आहे. बाबासाहेबांचे प्रेरणादायी समानतेचे शिक्षण देणारे विद्येचं शस्त्र उचलूया, बाबासाहेबांचा मार्गावर चालूया. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व सर्व नागरिकांना जयंतीनिमित्त शुभेच्छा. शुभेच्छुक आयुष्यमान प्रशांतजी तायडे, ग्रामविकास अधिकारी, साकेगाव.
सविनय सर्वांना सविनय जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या जयंतीनिमित्तानं मी प्रशांत शिलाताई रमेश तायडे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत प्रशासन, जिल्हा परिषद प्रशासनाकडून आपल्या सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मानव मुक्तीचे मुक्तिदाते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य हे मानवजातीसाठी, मानवांसोबत मुक्या जीव जनावरांसाठी देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मानवजातीच्या उत्थानासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं आयुष्य हे समर्पित केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोण्या जातीपातीचे नेते नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकर हे तमाम मानवजातीच्या मुक्तीसाठी लढणारे लढणारे जगविख्यात नेते होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेती, शेतकरी, माती यासाठी आपलं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुक्याला बोलायला लाव लावण्या लावण्यासोबत संविधानाच्या माध्यमातून जे वंचित, उपेक्षित घटक होते, या घटकांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यात केलेलं आहे. संविधानाच्या माध्यमातून सगळ्यांना, सर्वांना न्याय देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जागतिक स्तरावरती अर्थतज्ञ, राजनैतिक आणि एक कुशल प्रशासक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राहिलेले आहेत. बाबासाहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जातीपातीच्या चौकटीत कधी स्वतःला अडकून घेतलं नाही आणि देशाचा विचार करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राष्ट्राभिमान याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वप्रथम महत्त्व या ठिकाणी दिलेलं आहे. बाबासाहेबांचं संपूर्ण आयुष्य हे त्यागमय आहे आणि जगामध्ये एकमेव नेते आहेत की त्या नेत्याची जयंती ही संपूर्ण जगात साजरी केली जाते. मानवासाठी सर्वात महान काम करणाऱ्या या महामानवाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो आणि सर्वांना जयंती शुभेच्छा देतो. धन्यवाद.